गेल्या 10 वर्षातील विक्रमी परकीय गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये केवळ 9 महिन्यात झाल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक्सपोस्ट केलेली आहे आणि त्याद्वारे ही माहिती दिली आहे. 2024-25 आर्थिक वर्षात पहिल्या 9 महिन्यात 1,39,434 कोटींची परकीय गुंतवणूक झाल्याचं त्यांचं म्हणणं आहे. राज्याचा आर्थिक पाहणी अहवाल आज सादर होण्यापूर्वी एफडीआयनं आकडे हे जाहीर केल्याचं बघायला मिळत आहे. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. सुशांत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आपण एक्सपोज बघू शकतो. गेल्या 10 वर्षातील विक्रमी परकीय गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये केवळ 9 महिन्यात झाल्याचं त्यांनी म्हटलंय.
गौरी, अगदी बरोबर आहे. आज राज्याचा आर्थिक पाहणी अहवाल जो आहे तो सादर करण्यात येणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर खरं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक महत्त्वपूर्ण अशी माहिती दिली. मागील 10 वर्षात जेवढी परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात आली नव्हती त्यापेक्षा कितीतरी पटीनं जी आहे ती गुंतवणूक मागील 9 महिन्यात आली होती. आपण जर बघितलं असेल तर याआधी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते, त्यांच्या काळातील ती गुंतवणूक आणि आताची गुंतवणूक म्हणजे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या काळातील खरं तर ही 9 महिन्याची गुंतवणूक आहे ती सर्वाधिक आहे. आपण पाहिलं असेल गौरी, तर एकीकडे विरोधकांकडून सातत्याने आरोप होत आहेत की राज्यातील उद्योग दुसरीकडे चालले आहेत, राज्यात परकीय गुंतवणूक जी आहे ती येत नाहीत. अशाच पार्श्वभूमीवर स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी आता एक्सपोस्ट केलेली आहे आणि संपूर्ण माहिती दिलेली आहे किती कोटींची गुंतवणूक आपल्या महाराष्ट्रात आता 9 महिन्यात आलेली आहे ते त्यांनी सांगितले. मुळात आकडेवारी जर बघितली असेल तर महाराष्ट्र हे परकीय गुंतवणुकीत पहिलं राज्य आहे. मागे देखील एक त्यांनी आकडेवारी दिली होती, त्यामध्ये महाराष्ट्रात सर्वाधिक उद्योग जे आहेत ते येत आहेत, महाराष्ट्रात परकीय गुंतवणूक येते आहे. त्यांनी नुकताच एक दावोस दौरा देखील केला होता आणि त्या दावोस दौऱ्यातून देखील मोठ्या प्रमाणात गुंतवणूक जी आहे ती महाराष्ट्रात आली होती. त्यामुळे जेव्हापासून देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, चार्ज स्वीकारला, तेव्हापासूनच त्यांनी राज्यातील रोजगार, महाराष्ट्रात कशा पद्धतीने परकीय गुंतवणूक येईल यावर खरं तर भर दिला होता. दावोस दौऱ्यादरम्यान देखील हेच केलं आणि याचे आता परिणाम आपल्याला दिसू लागले. गौरी,
नक्कीच सुशांत, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.